नमस्कार मित्रांनो, मी rushikesh matal आडस कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, 2 दिवस झाले पाऊस थोडा थांबला का रात्री पडला होता, पण सकाळचा पाऊस पडत नाही. आणि आता आपण आजचा दिवस दाखवणार आहोत घडामोडी कोकणातला. पाऊस पडल्यानंतर हिरवगार कोकण झालेला आहे. Anvesh बस करून केला आहे आणि आता अन्वेषला चहा प्यायची आहे. Anvesh काय म्हणतोस?
नको पप्पा, चहा नको.
चहा नको. मॅगी अन्वेषसाठी मॅगी केलेली आहे, 2 पॅकेट करू मॅगी. ओ
हो नाही,
क्या कर रहा है?
बाटलीमध्ये कोण मुतला होता?
आणि हलवून बघूया चेंगी. मॅगी बनते तोपर्यंत बिस्किट खा.
पप्पा आमच्या विहिरीला फोटो करा आमच्या. हो, आमच्या विहिरीला
फोटो काढला
नाही, समोर आहे.
तुझ्या विहिरीला फोटो काढूया. हे बघा, अन्वेषची विहीर, अन्वेषची विहीर बघा. आणि आता आपण नवीन लावलेली.
ओ पप्पा, ही विहिरीची विहीर आहे. ओ पप्पा, ही विहिरीची विहीर आहे. बघ.
पाऊस थांबल्यामुळे विहिरीचं काम पुन्हा सुरू होते मित्रांनो. मित्रांनो, ही जी ती कवाडी बघताय, अशा प्रकारच्या कवाड्या पहिल्यांदा मित्रांनो सगळे लोक बनवायचे जुन्या. आता लोखंडाचा जमाना आल्यामुळे डायरेक्ट गेट बनवतात, पण ही पारंपरिक आम्ही जुन्या पद्धतीची कवाडी जी बनवली माझ्या मित्राने, त्यांचं नाव आहे शकील दाभोलकर म्हणून मित्र आहे. खूप सुंदर अशी कवाडी बनवली आहे बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी rushikesh matal आणि आडस कोकणकर या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो, आता आपला 3 मिनिटाचा जो व्हिडिओ तो तुम्हाला आवडला असेल, हा सकाळचं सगळं आमचं घडामोडी असे कोकणातली, आणि थोडं नुकताच आमच्या आता पावसामुळे मेहरबानी झाली, आम्ही पुन्हा आमच्या घरातलं काम सुरू केलं आहे ते विहिरीचं कामगार परत यायला सुरुवात झाली आहे. तर असंच तर तुम्हाला ते व्हिडिओ आमचे चांगले चांगले एक छोटेसे आम्ही व्हिडिओ बनवतो, 3-3 4-4 5-5 मिनिटाचे, जर तुम्हाला आवडले असेल तर आमच्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. कारण मित्रांनो, मोठे व्हिडिओ करता येत नाही आम्हाला, 15 मिनिटाचा येतं, कारण की आम्हाला कामाचा वेळ काढून आम्ही जे व्हिडिओ बनवत असतो तुम्हाला त्यातून 2-3-5 मिनटं आम्ही व्हिडिओ बनवतो, ते तुम्हाला जर आवडत असेल तर आमच्या चॅनलला पुन्हा सांगतो सपोर्ट करा आडस कोकणकर या. तोपर्यंत बाय.